पंतप्रधान नरेंद्र modi हे मनोहर पर्रीकर यांच्या कुटुंबियांची विचारपूस करतायत, त्यांच्या मुलाशी बोलतायत आणि त्यावेळच्या काही आठवणी जागवतायत. कला अकादमीमधली goa तली दृश्य आपण बघतोय, जिथं मनोहर पर्रीकर यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन जे आहे ते कार्यकर्ते घेत आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र modi हे आत्ताच दाखल झालेत. तिथे दाखल होऊन मनोहर पर्रीकर यांच्या कुटुंबियांची पंतप्रधान स्वतः विचारपूस करतायत. मनोहर पर्रीकर यांची मुलं आपण समोर बघतोय. मनोहर पर्रीकर आपल्याला माहिती आहे goa चे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर त्यांना संरक्षण मंत्री पद इतकं महत्त्वाचं पद जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र modi यांनी दिलं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा goa तली अस्थिरता बघून मनोहर पर्रीकर यांना मुख्यमंत्री म्हणून goa त धाडण्यात आलं. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन या देखील पंतप्रधान modi यांच्या सोबत गेल्यात. मनोहर पर्रीकर यांच्या मुलांची ते आस्थेनं विचारपूस करतायत. अर्थात पंतप्रधान मोदींचा चेहरा बरंच काही सांगून जातोय, कारण अतिशय जवळचा असा सहकारी त्यांनी गमावलेला आहे. मनोहर पर्रीकर आणि पंतप्रधान modi यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आणि म्हणूनच मनोहर पर्रीकरांची त्यांची प्रतिभा इतकी मोठी होती की थेट मुख्यमंत्री पदावरनं त्यांना संरक्षण मंत्री पद नरेंद्र modi यांनी बहाल केलं होतं. अर्थात त्यानंतर goa तली अस्थिरता बघून पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री म्हणून goa त धाडण्यात आलं. मात्र अगदी जवळचा सहकारी जो आहे तो पंतप्रधान modi यांनी गमावलाय आणि ते दुःख त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसतंय.
संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन या देखील मनोहर पर्रीकर यांच्या मुलांचं सांत्वन करतायत. देशातले दोन दिग्गज नेते पंतप्रधान नरेंद्र modi स्वतः goa त दाखल झाले आणि त्यांनी मनोहर पर्रीकर यांच्या कुटुंबियांची ते भेट घेत आहेत. समोरची लाईव्ह दृश्य goa तल्या कला अकादमीमधनं आपण बघतोय.
ओय डीडी डीडी आली ना डीडी.
पंतप्रधान नरेंद्र modi हे
अरे बरोबर बरोबर अरे दोस्त था हमारी शर्ट बाकी लगी
मनोहर पर्रीकरांच्या मुलांशी आस्थेनं विचारपूस करतायत, त्यांचं सांत्वन करतायत आणि अर्थात अनेक आठवणी ज्या आहेत त्यांना उजाळा पंतप्रधान modi देत आहेत.
अरे हमारे भी दोस्त चालला चालला दे बता दे माहिती नाही. अरे गेला सोड पाच अरे स्टील
modi यांच्या चेहऱ्यावरचं दुःख बरंच काही सांगून जात आहे. एक अतिशय जवळचा सहकारी त्यांनी गमावलेला आहे.
नमाचा नाही तो
मनोहर पर्रीकर यांच्या बहिणीची, त्यांच्या नातेवाईकांची आस्थेनं विचारपूस करतायत, त्यांचं सांत्वन करतायत पंतप्रधान modi.
नेहमीच आहे. ये नेवी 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 वाला उसको बोलो ना, कैमरामैन को बोलो ना आपने. नाही नाही, कॅमेरामॅनला सांगतोय, नाही ओरडायचं. तो आहे ना तिकडे कॅमेरा.
goa तल्या कला अकादमीमधली ही थेट दृश्य आहेत. पंतप्रधान नरेंद्र modi आत्ताच पोहोचलेत आणि शोकाकुल अशा परिवाराचं सांत्वन ते करतायत. मनोहर पर्रीकर यांची मुलं तसंच त्यांची नातवंड, मनोहर पर्रीकरांची बहीण सगळे आपण समोर बघतोय. डोळ्यात अश्रू थांबत नाहीयेत आणि त्यांचं सांत्वन देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi करतायत.
अरे काय बोलतो
परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि अशा त्यांना धीर देणं, हे आधार देणं हे अत्यंत महत्त्वाचं. एक अत्यंत जवळ पंतप्रधान नरेंद्र modi यांनी गमावला. गोव्यातनं थेट भारताचं संरक्षण मंत्री इतकं महत्त्वाचं पद मोदींनीच मनोहर पर्रिकरांना दिलं, तो विश्वास त्यांच्यावरती दाखवला आणि अर्थात मनोहर पर्रीकर यांनी तो सार्थ करून दाखवला.
काय पोलीस स्टेशन कोणाचं आलं बघ. त्या लोकांना कळत नाही काम.
मनोहर पर्रीकर यांना श्रद्धांजली अर्पण करताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi. पंतप्रधान स्वतः भावूक झालेले दिसत आहेत आणि सगळ्या आठवणी या जागावल्या असतील. एक सच्चा माणूस, एक सच्चा कार्यकर्ता गेल्याची भावना.
अरे बोलणार लोक की काम करू तुमचं.
केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू देखील पोहोचलेले आहेत आणि ही दृश्य काही क्षणापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र modi यांनी जेव्हा मनोहर पर्रीकर यांना श्रद्धांजली अर्पण केली तेव्हा ही दृश्य.
आता ते ते माझ्यापेक्षा लांब. अरे भाऊ, जेवढं जातं तेवढं मी शॉर्ट घेते. नाही ना.
आणि त्यानंतर त्यांनी मनोहर पर्रीकर यांच्या कुटुंबियांची आस्थेनं चौकशी केली, विचारपूस केली, त्यांचं सांत्वन केलं.
जेवढं जातं तेवढं घेते. कुठे गेला?
आणि ही तीन दृश्य आपण बघतोय.
येतो घेऊन जाऊन शॉर्ट घेतो.
स्मृती इराणी या देखील गोव्यात दाखल झाल्या आणि त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. तसंच गृहराज्यमंत्री दीपक केसरकर हे देखील पोहोचले, त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. अतिशय शोकाकुल आणि भावूक असं हे वातावरण, प्रत्येकानं आपला एक सच्चा मित्र गमावला आहे हीच प्रत्येकाच्या मनात भावना. पक्ष कुठचाही असो, प्रत्येक पक्षात मनोहर पर्रीकर यांनी मित्र जोडले आणि शोकाकुल वातावरणात आपण बघतोय गोव्यातल्या कला अकादमीमध्ये अंतिम दर्शनासाठी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलंय. गृहराज्यमंत्री दीपक केसरकर तसंच खासदार किरीट सोमय्या, एक पक्ष नाही प्रत्येक पक्षात मनोहर पर्रीकर यांनी मित्र जोडले आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र modi हे देखील काही क्षणांपूर्वी तिथं पोहोचले, त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
थोडं.
हो गया, हंस रहा था इसलिए शॉट लिया. हंस रहा था जब भी शॉट ले लिया.
आणि आत्ताची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय थेट goa तल्या कला अकादमीमधली.
ऐसे मध्ये आलो काय अरे याला पाठवा काढा यार.
पोलिसातले अनेक वरिष्ठ अधिकारी, लष्करी अधिकारी तिथं पोहोचतायत आणि साश्रू नयनांना श्रद्धांजली अर्पण करतायत, कारण प्रत्येकाचा खूप घनिष्ठ संबंध हा मनोहर पर्रीकर यांच्याशी आला.
नेवी वाला
तर दुसरीकडे आपण शोकाकुल परिवार बघतोय. दुःखाचा डोंगर मनोहर पर्रीकर यांच्या कुटुंबियांवरती.
कोण हिला रहा यार? तो भाई हिला मत यार.
बाहेर अनेक मित्र जे आहेत ते मनोहर पर्रीकर यांनी जोडले, इतक्या जणांना लळा लावला, तर मग घरातल्यांचं काय, त्यांना त्यांनी किती प्रेम दिलं असेल या दृश्यांमधून आपण करतोय.
किती होतं काय
साश्रू नयनांनी
तुला तेच बोलतोय.
अखेरचं दर्शन जे आहे ते प्रत्येक जण घेतोय. चार दृश्य आपण बघतोय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी जेव्हा पर्रिकरांना श्रद्धांजली अर्पण केली तेव्हाची दृश्य डावीकडे, तर केंद्रीय मंत्री स्मृती इराणी या देखील पोहोचल्या, आपल्या भावना त्यांनी व्यक्त केल्या, कुटुंबियांचं सांत्वन केलं.
अरे यार भाई खडखड खडखड खडक.
आणि ही समोरची आताची लाईव्ह दृश्य आपण बघतोय goa तल्या कला अकादमीमधनं. अनेक नेते, अनेक मंत्री आता पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी पोहोचतायत. मनोहर पर्रीकरांनी प्रत्येक पक्षामध्ये मित्र जोडले आणि म्हणूनच अजात शत्रू त्यांना म्हणावं अशी त्यांची खरी ओळख. अगदी पंतप्रधानांपासून ते आर एस एसच्या आणि भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांनी तिथे अक्षरशः रीघ लावली आहे goa तल्या कला अकादमीत आणि ते दर्शनासाठी अलोट गर्दी.
उरीचा हल्ला झाला आणि तेव्हा सारा देश जो आहे तो त्यातनं संताप व्यक्त होत होता आणि अतिशय अवघड स्थिती तेव्हा देशात झालेली होती. आणि त्यावेळेला हे सगळं हँडल करण्याचं मोठं काम, मोठं कसब जे आहे ते संरक्षण मंत्री म्हणून मनोहर पर्रीकर यांनी तेव्हा दाखवलं. आणि त्यानंतर झालेला सर्जिकल स्ट्राईक हा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मनोहर पर्रीकर संरक्षण मंत्री असतानाच सर्जिकल स्ट्राईक जे आहे ते आपल्या भारताच्या शूर जवानांनी केलं. भारतीय जवान हे शूर आहेतच, मात्र अनेकदा त्यांचे हात बांधलेले असतात. सर्जिकल स्ट्राईक सारखी गोष्ट करायला राजकीय इच्छाशक्ती देखील तशीच लागते आणि म्हणूनच एक मोठा निर्णय संरक्षण मंत्री म्हणून मनोहर पर्रीकर यांनी तेव्हा घेतलेला होता. कसं काय प्लॅनिंग केलं त्याचं, त्याच्या काही गोष्टी त्याच्यानंतर समोर देखील आल्या. आम्ही आमचे मोबाईल बरोबर ठेवत नव्हतो, ते अनेक मीटर दूर असायचे. ही बातमी लीक होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेतली. अशा अनेक गोष्टी मनोहर पर्रीकर यांनी स्वतः सांगून ठेवल्यात. स्मृती इराणी शास्त्र साश्रू नयनांनी आपण बघतोय, त्यांनी आता श्रद्धांजली अर्पण केली. प्रत्येकाचे अतिशय घनिष्ठ आणि व्यक्तिगत संबंध जे आहेत ते मनोहर पर्रीकरांशी राहिले. ही समोरची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. पाणावलेल्या डोळ्यांनी स्मृती इराणी यांनी अखेरचं दर्शन मनोहर पर्रीकरांचं घेतलंय. प्रत्येकाशी, मग लहान असो मोठा असो, प्रत्येकाशी नातं जे आहे ते मनोहर पर्रीकर यांनी जोडलं. स्कूटरवरनं अशा प्रकारे ऑफिसला जाणारा मुख्यमंत्री हा विरळाच. तर या मनोहर पर्वाचा आता अंत झालेला आहे. मात्र प्रत्येकाशी त्यांनी जुळवून घेतलं, प्रत्येक सिच्युएशन तशीच त्यांनी हँडल केली. आणि आपण बघितलं उरी सारखा सारखा हल्ला झाल्यानंतर देखील संरक्षण मंत्रीपदी असलेले ते यांनी हे कुठे कचरले नाहीत. आणि म्हणूनच मनो मनोहर पर्रीकर तितकेच ग्रेट. आपण बघतोय देशाचे पंतप्रधान हे goa त दाखल झाले आणि काही क्षणापूर्वीच त्यांनी मनोहर पर्रीकर यांना श्रद्धांजली अर्पण केली. अतिशय सुसंस्कृत असा चेहरा म्हणून मनोहर पर्रीकर यांची ओळख. कधीही कुठचाही भ्रष्टाचाराचा डाग त्यांच्यावरती लागला नाही, हे तितकंच महत्त्वाचं. नागरिकांची अलोट गर्दी होऊ लागलेली आहे, कारण प्रत्येक गोवेकराला आपले मुख्यमंत्री हे आपले आहेत हे वाटत होतं, हे अत्यंत विशेष. कधी कोणी ऐकलंय का की एखादा मुख्यमंत्री स्वतः स्कूटरवरनं आपल्या ऑफिसला जातोय, कुठची सिक्युरिटी नाही, कुठचाही बडेजाव नाही.
आज आपण बघतो एखादा नगरसेवक जरी झाला तरी सुद्धा उजवीकडे चार, डावीकडे चार अशी लोकं घेऊन तो फिरतो. मोठमोठ्या गाड्यांमधनं एखादी व्यक्ती फिरते आणि आपण किती मोठे आहोत ते दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र या सगळ्याला अपवाद म्हणजे मनोहर पर्रीकर. इतकी वर्ष गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पद भूषवलं आणि त्याचबरोबर मधल्या काळात अठ्ठावीस महिने त्या देशाचे संरक्षण मंत्री राहिले. मात्र तरी सुद्धा तसाच हाफ शर्ट, तशीच ट्राउझर आणि तशी चप्पल किंवा सँडल, अतिशय साधी राहणी. आणि त्याचाच परिणाम आपण बघतोय की आज तमाम goa जे आहे ते अंत्यसंस्कारासाठी आणि अंतिम दर्शनासाठी लोटलंय. प्रत्येक गोवेकराचे आज डोळे पाणावलेले आहेत. आणि मनोहर पर्रीकर हे दिल्लीत असताना त्यांचे जे सहकारी होते त्यांच्यासाठी हा मोठा आघात.